नाशिक जिल्ह्यातील वडनेर भैरव पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक श्री सिद्धेश्वर आखेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आला. देशातील एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि सौहार्द टिकवण्याच्या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र श्री श्री दत्तात्रय कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक ग्रामीण नाशिक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग श्री बाजीराव महाजन यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी करण्यात आली. यावेळी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. पोलीस स्टेशन परिसरात राष्ट्रीय एकता दिन शपथविधी घेण्यात आला. तसेच नागरिकांना एकतेचा संदेश देत एकता परेड काढण्यात आली. यावेळी उदय करिअर अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी, वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे अधिकारी व होमगार्ड समाजाचे रमेश तिडके तसेच होमगार्ड परिसरातील ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्व सहभागींनी सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन करून त्यांचे विचार अंगीकारण्याचा संकल्प व्यक्त केला. या उपक्रमात उपस्थित नागरिक व विद्यार्थ्यांनी एकात्मतेचा संदेश देत रन फॉर युनिटीमध्ये सहभाग घेतला. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सिद्धेश्वर आखेगावकर यांच्या नेतृत्वाखाली सुमारे तीन किलोमीटर अंतर धावून हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या शेवटी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सिद्धेश्वर आखेगावकर यांनी सर्व सहकारी, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले व देशातील एकता, अखंडता आणि सामाजिक सलोखा जपण्याचे आवाहन केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.